शिराळा तालुक्यातील मांगले येथे चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीचा खून करून मृतदेहाचे हातपाय मोडून लोखंडी पेटीमध्ये मृतदेह ठेवल्याची घटना घडली आहे. प्राजक्ता मंगेश कांबळे, वय वर्षे 28, राहणार मांगले, तालुका शिराळा असे मृत महिलेचे नाव आहे. तर मंगेश चंद्रकांत कांबळे, वय वर्षे 35, मूळ गाव कोकरूड, सध्या राहणार मांगले, तालुका शिराळा असे संशयिताचे नाव आहे. गुरुवार दिनांक 27 मार्च रोजी सकाळी 10:30च्या सुमारास मंगेश व त्याची पत्नी प्राजक्ता यांच्यामध्ये वाद झाला. रागाच्या भरात मंगेश याने प्राजक्ता हिचा ओढणीने गळा आवळला. प्राजक्ता मृत झाल्याचे पाहून मंगेश याने मृतदेहाचे हातपाय मोडून बाजूच्या खोलीमध्ये घरमालकाने ठेवलेल्या विद्युत पंपाच्या मोडक्या पेटीमध्ये घातला व त्याच्यावर अंथरूण टाकून पेटी झाकून ठेवली होती. या घटनेनंतर काही तासाने तो स्वतः शिराळा पोलिसात हजर झाला आहे. घटनेची माहिती मिळताच शिराळा पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली आहे. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय अधिकारी मंगेश चव्हाण यांनी भेट दिली आहे. या घटनेची फिर्याद प्राजक्ता यांची आई रजनी जाधव यांनी दिली आहे. या घटनेचा अधिक तपास शिराळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम करीत आहेत. कवठे महांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ.